नमस्कार. मंजिरीला रायाने वाचवलेलं असतं तेव्हा मंजिरी म्हणते, काय रे राया, माझ्यावर प्रेम नाही म्हणतोस आणि मला वाचवण्यासाठी एवढी धावपळ केलीस तू. त्यावेळी राया मंजिरीकडे बघतच असतो आणि इकडे जयसुद्धा रायाकडे बघत असतो की राया आता पुढे काय बोलणार. त्यावेळी मंजिरीचं लक्ष रायाकडे जातं आणि म्हणते, राया तुला एवढं लागलंय, अरे बाप रे. त्यानंतर मंजिरी पुढे म्हणते, आता एक काम कर राया, तुला हे ज्याच्यामुळे लागलंय ना त्याला आता एक चांगली शिक्षा झाली पाहिजे. त्यावेळी जय घाबरतो आणि जय म्हणतो, मंजिरी एक लक्षात घे, मी तुझा होणारा नवरा आहे. त्यावेळी मंजिरी रागावते आणि रायाकडे जाऊन उभी राहते आणि म्हणते, हे जय एक लक्षात घे, तू अजून नवरा झालेला नाहीस. त्यावेळी रायाकडे आणि मंजिरीकडे जय बघतच बसतो की आता मी मंजिरीला काय बोलू. जय काही बोलणार तेवढ्यात मंजिरी म्हणते, आता तुला शिक्षा झालीच पाहिजे. तेवढ्यात जय म्हणतो, मला आणि काय शिक्षा? त्यावर मंजिरी म्हणते, ए राया एक लक्षात घे, जसं तुला हात बांधून गाडीच्या मागे बांधलं होतं ना आणि पळायला लावलं होतं ना, तशीच शिक्षा ह्या जयला झाली पाहिजे. ते ऐकून जयची तर पाचावर धारण बसलेली आहे. रायाला आता मजा आलेली आहे की मंजिरीने एक चांगलीच शिक्षा जयला सुनावलेली आहे आणि ती राया नक्कीच पूर्ण करणार, कारण मंजिरीच्या तोंडून जे काही निघतं ते राया पूर्ण करतोच आणि राया हा राया आहे. मंजिरीने अशी शिक्षा सुनावता जय घोरपडेच्या पायाखालची जमीनच सरकलेली आहे. आता मंजिरी आणि राया मिळून घोरपडेची कशी धिंड काढतील ते पाहणे नक्कीच मनोरंजक ठरणार आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.